पूर्ण हे झालेली आहे शॉकअप, उचलून बघा ती का पेंट काढून जाऊ.
नाही नाही प्रश्न असा आहे की अ, मालकांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस त्यांचं अपहरण झालं, गाडीमध्ये त्यांना अ, हाताला असे करून अ, घेऊन गेले, त्यावेळेस गाडीची स्पीड ही एकशे चाळीस किलोमीटरची होती आणि वडगाव पुलाचं अंतर, म्हणजे ज्या पुलावर त्यांना फेकून दिलं त्या पुलाचं अंतर हे पाच किलोमीटरचं आहे असं तुम्ही सांगितलं होतं. मग अ, काही लोकांनी त्याचं गुगल मॅपवरती डिस्टन्स काढलं, ते फक्त सव्वीसशे मीटरचं आले, म्हणजे अडीच किलोमीटरचं आले. आणि त्याच प्रश्नाला अजून- अनुसरून अजून एक प्रश्न आहे की जर एकशे चाळीसच्या स्पीडने किंवा आपण समजू की एकशे वीस चाळीसच्या स्पीडने तुम्हाला गाडीतून फेकला असेल तर तुम्हाला गंभीर दुखापत डोक्याला म, लागायला पाहिजे होतं किंवा खरचटायला पाहिजे होतं, कुठेतरी टाके पडायला पाहिजे होतं किंवा
आता मला सांगा, अख्ख्या हाताच्या पायाच्या नसा ब्लॉक झाल्यात पूर्ण, ती फेकल्यामुळेच झाल्यात ना.
बरोबर आहे. बरोबर.
थोडी आदर सोडल्यावर काही झालं नसतं, मग हात वाकडी झाली नसते ना. आज इथलं हाड निघाले आज, हे बघू शकता. इकडला आहे का?
बरोबर आहे.
आहे नाही, इकडला आहे, आहे ना?
हो आहे.
इथली नाही झालेली आहे शॉकअप, उचलून बघा ती का पेंट काढून जाऊ.
नाही नाही नाही. हो इथं झूम करा थोडं.
आहे
हो बसा बसा थोडं.
आहे ते पूर्ण पायाच्या नसा ब्लॉक झाल्यात, हाताच्या ब्लॉक झाल्यात.
हो आहे.
इथून एक खांदा बाहेर निघालाय. असा बसल्याने सोडल्यावर हे निघालं नसतं, नाही ब्लॉक झालं नसतं. आज जेवा येत नाही, चार दिवस झालं बायको जेवण सारखी. आज पाच दिवसानंतर आंघोळ भेटली.